सरकारी दवाखान्यात उपचार घेण्यास येणाऱ्या पेशंट आणि त्यांच्या नातेवाईकांना यापुढे बाहेरून औषधे आणण्याची वेळ येणार नाही. बीपीसह हृदयविकाराशी संबंधित चारशे सत्तावीस प्रकारची औषधे आणि सलाईनसह विविध आजारांच्या ऑपरेशनची ही वैद्यकीय सामग्री चक्क मोफत मिळणार आहे. राज्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रापासून ते जिल्हा हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या पेशंटला डॉक्टर आता थेट प्रिस्क्रिप्शन ऐवजी थेट औषधेच देताना दिसणार आहेत. केंद्र सरकारच्या सर्वांसाठी आरोग्य या संकल्पनेनुसार राज्यात आरोग्य खात्यामार्फत लवकरच प्रत्येक पेशंटला मोफत औषध देण्याची महत्त्वाकांक्षी योजना राबविण्यात येणार आहे. त्यामुळे केवळ गरिबांनाच नव्हे तर सर्वसामान्य मध्यमवर्गीयांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. केंद्राकडून पंच्याहत्तर टक्के निधी तर राज्य सरकारकडून पंचवीस टक्के निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. एकूण तीनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांची औषधे आणि वैद्यकीय सामग्री खरेदी करण्यात आली आहे. येत्या काही दिवसात या योजनेचे उद्घाटन होऊन प्रत्यक्ष अंमलबजावणी होणार आहे, अशी माहिती राज्याचे आरोग्यमंत्री सुरेश शेट्टी यांनी दिली. पेशंटला सरकारी दवाखान्यात उपचार मोफत मिळतील. सर्वांसाठी आरोग्य या योजनेअंतर्गत डायबिटीज, कॅन्सर, बीपी, हृदयरोगासारख्या विविध चारशे सत्तावीस प्रकारची औषधे सलाईनसह उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यासाठी इंजेक्शन आणि सर्जिकलच्या एकशे नऊ साहित्यांची यादी तयार करण्यात आली आहे. ही औषधे खरेदी करण्यात आली असून लवकरच ती प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रापासून ते जिल्हा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध करण्यात येणार आहेत.